विशालगड या ठिकाणी दंगल करणारे कोणी शिवभक्त नाहीत, ते अतिरेकी आहेत. यांचा शिवभक्त असल्याचा कोणताही संबंध दिसून येत नाही. अल्पसंख्याक समाजावरील अन्याय सहन केला जाणार नाही. शासनानं नुकसानीचे पंचनामे करून नुकसान भरपाई संभाजी महाराज यांच्याकडून वसूल करावी अशी मागणी महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक विभागाचे राज्यप्रमुख इद्रिस नायकवडी यांनी मिरजेत पत्रकार परिषदेत केली आहे. यावेळी शहर जिल्हा कार्याध्यक्ष जमील बागवान, माजी नगरसेवक अथर नायकवडी उपस्थित होते. यावेळी बोलताना नायकवडी म्हणाले, यापुढे अल्पसंख्याक समाजावर असे अन्याय झाल्यास जशास तसे उत्तर दिले जाईल. या घटनेची नैतिक जबाबदारी स्वीकारून काँग्रेसचे खासदार शाहू महाराज यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी सुद्धा जमील बागवान यांनी केली आहे.
विशाळगड येथे नुकत्याच या 2 दिवसापूर्वी घडलेली अप्रिय घटना या संदर्भात महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अल्पसंख्याक विभागाच्याकडून या घटनेचा आम्ही तीव्र आणि जाहीर निषेध व्यक्त करतो सर्वप्रथम. आणि खरं तर ही जी काही घटना घडली त्याचे अनेक व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत, सगळे समाजातल्या घटकांनी ते बघितलेले आहेत. ते बघितल्यानंतर आपल्या लक्षात येईल ही घटना घडवणारे, हे दंगल करणारे, हे घरांचं नुकसान करणारे, पेटवणारे, धार्मिक स्थळांची विटंबना करणारे हे लोक कुणी शिवभक्त नाही आहेत, तर हे निश्चितपणानं अतिरेकी आहेत आणि ह्यांचा शिवभक्त असण्याचा कोणताही संबंध दिसून येत नाही. परंतु त्यापेक्षा दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की ज्या कोल्हापुरानं समतेचा विचार संबंध देशाला दिला, आज कुठलाही पक्ष असो, कुठलाही नेता असो, भाषण सुरू करण्याच्या आधी अभिवादन करतो शाहू महाराजांना. नाव घेताना पहिलं म्हटलं जातं की शाहू फुले आंबेडकर यांचे विचार किंवा यांच्या अभिवादन करण्यासाठी म्हणून नाव घेतलं जातं. त्यात सगळ्यात पहिलं नाव घेतलं जातं शाहू महाराजांचं. आणि त्या शाहू महाराजांचे एवढे विचार विस्तीर्ण आणि विस्तृत होते, सर्व समाजांना, सर्व घटकांना, दीनदुबळ्या लोकांना बरोबर घेऊन त्यांना न्याय देण्याची भूमिका शाहू महाराजांची होती. आणि त्यातलाच एक भाग म्हणून आजही कोल्हापूर जिल्ह्यात अनेक स्थळं अशी आहेत की जिथं मशिदीत दिवाबत्ती करतो किंवा एखाद्या दर्ग्यात दिवाबत्ती करतो किंवा एखाद्या कब्रस्तानाची देखभाल करतो, एखाद्या ईदग्याची देखभाल करतो म्हणून जे कुटुंब काम करतायत त्या कुटुंबांना शाहू महाराजांनी त्या ठिकाणी कसायला जमिनी दिलेल्या आहेत आणि त्या इनाम जमिनी आजही ते कसतायत. त्यापेक्षा सुद्धा पुढं जाऊन शाहू महाराजांनी त्या काळात अल्पसंख्याक समाजातील मुलामुलींना चांगलं शिक्षण मिळावं आणि त्यावेळेला शिक्षणाची व्यवस्था ग्रामीण भागात फारशी नव्हती आणि म्हणून ते शहरात मिळत होतं, म्हणून शहरात त्यांना राहायची व्यवस्था नाही किंवा जेवणाची व्यवस्था नाही आणि मग हे लोक कसे, ही मुलं शिक्षण कुठनं घेणार या विचाराने स्वतः शाहू महाराजांनी कोल्हापुरात मुस्लिम बोर्डिंग नावाची संस्था स्थापन केली. तिथं अत्यंत सुसज्ज अशी इमारत बांधली आणि या मुलांना त्या ठिकाणी शिक्षण घेण्यासाठी म्हणून त्यांचं वास्तव्य आणि जेवणखानाची सोय केली. आणि त्या मुस्लिम बोर्डाचं अध्यक्षपद स्वतःकडे ठेवलं. म्हणजे यावरून आपल्याला लक्षात येईल की शाहू महाराजांचे विचार किती विस्तीर्ण होते आणि अल्पसंख्याक समाजाच्या बाबतीत विशेषतः शाहू महाराजांची भूमिका काय होती. पण आज दुर्दैव आहे की त्यांच्याच कुटुंबातल्या एका सदस्याकडनं हा विषय अतिक्रमणाच्या नावाखाली उचलला गेला आणि विशिष्ट एका समाजाला टार्गेट करण्याचं काम काही गावगुंडांना घेऊन त्या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. पण एक आहे की ही जी काय नुकसान भरपाई वगैरे देण्याचा विषय आहे तो शासन आपल्या परीने आता करते. इनिशियली काहीतरी 25,000 रुपये नुकसान भरपाई आणि 25,000 रुपयाची आर्थिक मदत, असं 50,000 रुपये प्रत्येक कुटुंबाला देण्याचं आता प्राथमिक स्वरूपात त्या ठिकाणी जाहीर झालं अशी माझी माहिती आहे. पण एवढ्यावर थांबता उपयोगी नाही. पंचनामे करून जे काही नुकसान झाले त्या नुकसानीची भरपाई शासनानं द्यावी, पण ती भरपाई ह्या संभाजीराजांच्याकडनं वसूल करून घ्यावी, कारण ह्याच्या मागचं सगळं सूत्रधार हे आहेत आणि त्यांच्यामुळं हे नुकसानीला सामोरे जावं लागतं आणि शासनालाही हा तोटा होतोय, म्हणून त्या संभाजी महाराजांच्याकडनं ते वसूल करावं. माझी माहिती आहे, मी समाधानी आहे की शासनानं तातडीनं पावलं उचलून आमचे माननीय मुख्यमंत्रीसुद्धा 2 दिवसापूर्वी आले आणि त्यांनी एअरपोर्टवर तातडीनं सगळ्या अधिकाऱ्यांची बैठक बोलावली, त्यांच्याकडनं आढावा घेतला आणि नेमकं काय उपाययोजना करायच्या आहेत त्या संबंधीच्या सूचनाही दिल्या आणि इथलं वातावरण अजिबात बिघडता उपयोगी नाही याची दक्षता घेण्यासाठी म्हणून त्यांनी संबंधितांना सूचना दिल्या आणि तातडीनं गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिले. तो कुणीही असू दे, कुठल्याही पक्षाचा असू दे, कितीही मोठा असू दे, पण गुन्हा हा दाखल झाला पाहिजे आणि त्याला शासनहित झालंच पाहिजे. ही भूमिका ही माननीय मुख्यमंत्र्यांनी मांडली आणि त्यानुसार आज गुन्हे दाखल आहेत. पण माझं एक म्हणणं आहे शासनाला, अजून अनेक दंगली पाहिलेल्या आहेत मी की दंगली होतात, दंगलीत त्या ठिकाणी गुन्हे दाखल होतात, केसेस चालतात आणि कुठल्या तरी एका स्टेपला आल्यानंतर त्या त्यावेळचं शासन लोकप्रियता मिळवायसाठी कोणाला ते सांभाळायसाठी म्हणून ते गुन्हे मागं घेण्याचं काम करते, ते खटले मागं घेण्याचं काम करते. ह्या बाबतीत मात्र आत्ताच शासनाने ही भूमिका जाहीर करावी आणि कोणत्याही परिस्थितीत भविष्यात हे खटले मागं घेतले जाणार नाहीत या संबंधीची काळजी त्यांनी घ्यावी. तर एक आहे की या देशात राहावी हे सगळ्यांचंच मत आहे, त्यासाठी सगळेजण आपापल्या परीने आपली जबाबदारी पार पाडतायत. अल्पसंख्याक समाजसुद्धा त्यातलाच एक भाग आहे. अल्पसंख्याक समाजसुद्धा अत्यंत कसल्याही घटना घडल्या तरी आज पाहिलं असेल अत्यंत संयमानं एवढी घटना घडली, महाराष्ट्रभरातनं याचे पडताळ उमटत आहेत, अल्पसंख्याक समाजातनं तीव्र नाराजी व्यक्त होत आहे आणि चीड व्यक्त होत आहे, परंतु असं असतानाही संयमानं हा अल्पसंख्याक समाज जातोय. पण याचा गैरअर्थ कुणीतरी घेतलेला दिसतो की जर पुन्हा अशा घटना काही घडायला लागल्या आणि पुन्हा असे लोक कुठं उफाळून आले तर त्यांना योग्य तो बंदोबस्त आणि जशास तसं उत्तर देण्याची भूमिका या पुढच्या काळात अल्पसंख्याक समाजाची असणार आहे. त्या बाबतीत अल्पसंख्याक समाजाकडनं कोणतीही गय केली जाणार नाही, हा माझा इशाराच असेल.
असं समजा. पण हे झालेला प्रकार अत्यंत निंदनीय आहे आणि असे प्रकार पुन्हा होऊ नयेत म्हणून हा प्रकार ज्यांनी केला त्यांच्यावर कठोर शासन झालं पाहिजे, त्यांच्यावर कठोर कायदेशीर कारवाई झाल्या पाहिजेत, जेणेकरून दुसरे कोणी धजावणार नाहीत. अशा पद्धतीचं कार्यक्रम या ठिकाणी शासनानं आखला पाहिजे, ही आमची भूमिका आहे. आज साताऱ्याला.